नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. ahmednagar शहरात चेन स्नॅचिंग करणाऱ्या दोन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं जेरबंद केलंय. अटक केलेल्या आरोपींकडून तब्बल एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. एकोणतीस एप्रिल रोजी गीता मुकुंद देशमुख या सावेडीमधील रासनेनगर येथून जात असताना अनोळखी इसमानं मोटरसायकलवर येऊन गीता देशमुख यांच्या गळ्यातील पंचवीस हजार रुपये किमतीचे दहा ग्रॅमचे वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र हिसकावून चोरून नेले. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी एक पथक तयार करून ahmednagar जिल्ह्यातील चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत पथकास मार्गदर्शन करून पथक रवाना केलं होतं. या पथकानं ahmednagar शहरातील चेन स्नॅचिंग झालेल्या ठिकाणी भेटी देऊन गुन्हा ठिकाणचे व आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेज प्राप्त केलंय. दरम्यान या गुन्हा सलीम अफजल शेख यानं केला असून तो मुकुंदनगर येथे असून चोरीचे सोने विक्री करणार असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून आरोपी सलीम उर्फ सलीमुद्दीन आणि जिशान सलीम उर्फ सलीमुद्दीन शेख यांना जेरबंद केलंय. या आरोपींकडून पोलिसांनी एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे पंचवीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त केलेत. अटक केलेल्या आरोपीस पुढील तपासाकामी तोफखाना पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आलं असून पुढील तपास तोफखाना पोलीस करत आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.